नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आजच्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत सात. तुम्हाला बॅक ते बघा, सात वाजलेले आहे, ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर मिस्टर आता ऑफिसला गेलेले आहेत आणि आज मुलांना हॉलिडे आहे, त्यामुळे ते आज घरीच आहे. तर मिस्टर ऑफिसला गेले आहेत आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झालेला आहे की दूध संपलेलं आहे, तर आपल्याला दूध आणायला शॉपवरती जायचे आहे. तर चला आता आपण शॉपवरती भेटूया दूध आणण्यासाठी. तर आता मी लिफ्टमध्ये आलेली आहे आणि आता आपण जाऊया. तर तुम्हाला सकाळचं वातावरणसुद्धा दाखवते आमच्या सोसायटीमध्ये कसे आहे. तर खूप छान वातावरण असते, एकदम छान आणि फ्रेश असे वाटते. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सुद्धा मी दाखवते. तोपर्यंत चला आपण जाऊया आता शॉपवरती. तर आमची खूप मोठी सोसायटी वगैरे आहे, तर तुम्हाला पूर्ण आज व्हिडिओमध्ये मी दाखवेल. तर आता आपण शॉपवरती जाणार आहेत आणि मिल्क घेऊन येऊया आपण. तर तर भेटते तुम्हाला आता मी शॉपवरती. मॉर्निंग वॉक करायला आमच्या सोसायटीमध्ये खूप छान आहे, कारण की खाली खूप अशी मोठी जागा आहे जिथे आपण सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करू शकतो. फिरायला वगैरे मुलांना गार्डनसुद्धा आहे आणि खेळायला जागासुद्धा भरपूर आहे, कारण की आमची सोसायटी खूप मोठी आहे. तर बघा खूप मोठी सोसायटी आहे आणि खाली वाहने तर बघा किती भरपूर असे लावलेले आहे, कारण की एवढी मोठी सोसायटी आहे तर सर सगळ्यांचे एक दोन असे तर असतात. तर कोणाची फोर व्हीलर, कोणाची टू व्हीलर, असे दोन तरी असतातच. तर आता आपण शॉपवरती आलेलो आहे, तुम्हाला दाखवते मी, कॅप्चर करते कॅमेऱ्यामध्ये. एक मिनिट. अभी तर बघा आलेले आहेत आपण शॉपवरती, पूर्ण सामान इथे मिळते.
बोलिए.
तर तुम्हाला मदर डेयरी का नीचे है क्या? निकाल के दो ना आधा लीटर का. सबसे नीचे है शायद. ऑनलाईन करते हूँ. तर आपले दूध घेणं झालेले आहे. तर हे बघा आपले दूध मदर डेअरीचं यूज करतो आम्ही, खूप छान लागते आणि टेस्टसुद्धा खूप छान आहे. आमच्या इथे फ्रेश फ्रेश असं भेटते, त्यामुळे आम्ही मदर डेअरीचंच दूध घेऊन येतो.
तर बघा बॅक ते बघा सकाळ सकाळ झालेली आहे, सात वाजलेले आहे आणि वातावरण एवढे छान आहे ना, खूप छान आहे. कारण आता थंडी पडलेली आहे आणि थ-, थंडगार हवेमध्ये वॉकिंग करायला खूपच छान असे वाटते. तर चला जाऊ आता घरी आपण. घरी जाऊन आपण चहा वगैरे बनवूया आणि पिऊया. तर भेटते तुम्हाला आता मी घरी. तर सूर्य निघाले निघालेला आहे, तर तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. खूप छान असे आमच्या सोसायटीमधून सूर्याचे चित्र दिसते. तर बघा खूप छान आणि मनमोहक असे दिसते. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते बघा मी, एक मिनिट. तर बघा सूर्य निघालेला आहे, सकाळचे वाजलेले आहे साडेसात. खूप छान असे वातावरण खाली आहे, तुम्हाला दाखवलेले आहे बघा कॅमेऱ्यामध्ये मी कॅप्चर केलेलं आहे. दिसायला खूप दूर दिसत आहे व्हिडिओमध्ये, पण खूप जवळ आहे. तर चला जाऊया आता आपण घरी. भेटते तुम्हाला घरी गेल्यावर. सोसायटी खूप मोठे आहे, मोठी आहे, त्यामुळे खूप सारे शॉप सुद्धा आहेत आपल्या येथे. तर आपण आता घरी आलेले आहेत आणि आता दूध तापून घेऊया. पातेलं वॉश करून घेते आणि मग त्यामध्ये दूध टाकून आपण चहा बनवून घेऊया. तर बघा मदर डेअरीचं दूध, त्याला छान वॉश करून घेऊया आणि गरम करून घेऊया. दूध गरम करून घेते आणि चहा सुद्धा बनवून घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते मी. दूध तापून घेते, तर दूध तापवायला पण भरपूर वेळ लागतो आणि चहा बनवायला सुद्धा भरपूर वेळ लागतो. तर मी आता डायरेक्ट तुम्हाला चहा पितानाच तुम्हाला तुमच्याशी बोलते. तर सर्वांचा चहा झाला आहे का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोण कोण टी लवर आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तर खूप चहा छान बनवते, नक्कीच तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, मी तुम्हाला छान असा चहा बनवून पिलवू शकते. तर चला आता दूध गरम करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर भेटूया आपण आता थोड्या वेळामध्ये. तर बघा आता दूध सुद्धा तापलेलं आहे आणि माझा चहा सुद्धा बनलेला आहे, दोन्ही सुद्धा सोबत झालेले आहे. तर आता मी चहा ओतून घेते आणि पिते बघा.
तर बघा आता छान झालेला आहे चहा, एकदम मस्त. आणि सकाळी सकाळी एक चहाचा कप पिला म्हणजे की आपला दिवसभराचा थकवाच दूर होऊन जातो. तर बघा आता मी चहा ओतून घेते आणि चहा आणि बिस्किट खाते थोडंसं, म्हणजे काम करायला थोडीशी एनर्जी येईल. तर चला आता खाऊन घेते थोडासा नाश्ता, थोडासा चहा आणि बिस्किट खाऊन घेते. तर आता झालेला आहे, तर करून घेते मी. तर बघा माझा चहा आणि बिस्किट. तर या नक्की तुम्ही सुद्धा प्यायला माझ्यासोबत. मी पिऊन घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर दुपारी दोन केकच्या ऑर्डर कंप्लीट केल्या आणि हा ब्लॉग मी येथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.